टाकळी येथील फार्म हाऊसवर खासदार प्रणिती शिंदे यांच्या घरी गणरायाचे आगमन. राज्यात मोठ्या भक्तिमय आणि जल्लोषी वातावरणात सर्वांच्या लाडक्या गणरायाचे आगमन झाले. अनेक वर्षानंतर सोलापुरात काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या टाकळी येथील फार्म हाऊसवर श्री गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. शिंदे परिवाराने मोठ्या जल्लोषात गणरायाचे स्वागत केले. यावेळी नूतन खासदार प्रणिती शिंदे, त्यांच्या मातोश्री उज्ज्वला शिंदे या उपस्थित होत्या. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
आपल्या टाकळीच्या फार्म हाऊसवरती केली, काय साकडं नेमकं घातलं?
आज गणपती बाप्पाचं आगमन आमच्या घरी झालं आहे दरवर्षीप्रमाणे आणि ह्या वर्षी सोलापुरात अ, शेतावर गणपती आहे. अ, ह्या वर्षी सोलापूरच्या लोकांच्या आशीर्वादामुळे अ, मी खासदार अ, होऊन त्यांची सेवा करायची संधी मला दिली आणि अ, ह्या वर्षी म्हणून आम्ही ठरवलं की गणपती आम्ही सोलापुरात ठेवून सगळ्यांना आमंत्रित करून गणपती बाप्पाचं दर्शन अ, घेणं अ, अ, घेण्यासाठी अ, ह्या ठिकाणी गणपती बाप्पाला आणलं आणि गणपती बाप्पाच्या चरणी कृतज्ञतेचीच भावना नेहमी आम्ही व्यक्त करत असतो. साहेब, आम्ही सगळे अ, लोकांच्या समोर आणि देवाच्या समोर आज मनात देखील कृतज्ञतेची भावना आहे आणि अ, प्रार्थना करते की सोलापूरचे जे काही प्रश्न असतील.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.